तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी Suryakant_Dhamanak तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण आलो आहे गणपतीपुळ्यामध्ये. आताच आपण मार्लेश्वरचं दर्शन घेऊन आलो आहे आणि आता थेट आलो आहे गणपतीपुळ्यामध्ये. हे कोकणातलं असं जागृत गणपतीचं मंदिर आहे आणि मस्तपैकी समुद्र देखील आहे, तुम्हाला दाखवतो. चला, आपण गणपतीपुळ्याच्या एक नवसाला पावणारा गणपती म्हणून ओळखला जातो तिथे आपण चाललो आहे. आणि एक कोकणातलं असं जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं गणपतीपुळे. आपण आता चाललो आहे तिथे. वातावरण तर एक नंबर आहे. बघा मित्रांनो, आपण आलोय आता गणपतीपुळेच्या इथे. आतमध्ये जातोय, तत्पूर्वी तुम्हाला दाखवतो समुद्र. ते आपण एंट्री गेट आहे हा, इथून आतमध्ये जातो आपण. बघा समुद्र एक नंबर. आपण नंतर जाणार आहोत तिथे पुढे. पूर्वी आपण बाप्पाचं दर्शन घेऊन येऊया. मूषकराज बाप्पाला दर्शन घेण्यापूर्वी ॲक्च्युली मंदिरामध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, तर आपण दर्शन घेऊन येऊया. हे बघा, इथून एंट्री आहे.
दर्शन वगैरे मस्त झालं आहे आणि आता आपण बाहेर आलो इकडे. हे बघा मंदिराचं व्ह्यू आणि एक नंबरच आहे मंदिर. गणपतीपुळेचं असं जागृत देवस्थान आणि मंदिरालाच लागून आहे हा अथांग असा पसरलेला समुद्र, बघू शकता तुम्ही. हा बघा अथांग असा पसरलेला समुद्र आहे इथे. मंदिराच्या आजूबाजूला बघा असे गणपतीची विविध रूपं आहेत. विविध असे नक्षीकाम केलेले गणपतीची विविध रूपं आहेत इथे मस्तपैकी. ते आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे बस, म्हणजे काय तर गर्दी वगैरे नव्हती आणि मस्त दर्शन झालं आहे, मन प्रसन्न झालं. तर बघूया अजून काय काय फिरायला भेटते आपल्याला इथे. चला जाऊन या आपण थोडा मार्केटला रिसर्च करूया. लाडू घेऊया थोडे, प्रसाद घेऊया आपण जरा पुढे जाऊन. चला बघूया. 50 रुपयाला 2 लाडूचे पॅकेट भेटतील, म्हणजे जे स्पेशली गणपतीपुळ्याचे लाडूचा प्रसाद असतो 50 रुपयाला 2 पॅकेट आहेत. बघा मित्रांनो, एक नंबर समुद्र आहे इकडे गणपतीपुळ्याचं, शांत आणि लाईट आली, लाईट आली, लाईट आली. तर मंडळी एक नंबर असं समुद्र आहे आणि दर्शन देखील एक नंबर झालेलं आहे आमचं. इथे आहे गणपतीपुळ्याचं मंदिर, पाहू शकता पाठी माझ्या मागे किती मोठमोठ्या लाटा आहेत.
ॲक्च्युली आज समुद्राला पाणी खूप आहे, म्हणजे एवढं नाही आहे, पाऊस नाही आहे थोडाफार, त्यामुळे आम्ही आलोय जरा खाली. लोक पण आहेत, खूप लोक आहेत खाली, त्याच्यामुळे आलेलो आहे. आणि तुम्ही पाहू शकता एक नंबर वाटतंय. सगळ्यात साफ समुद्र असेल म्हणजे तो गणपतीपुळ्याचा आहे. लोक याच्यामध्ये आंघोळ करतात, पण आता पावसामुळे लोक नाही आंघोळ करत आहेत. चला मग जाऊया आतमध्ये आपण, आता थोडंफार खाऊन घेऊया. सकाळपासून काहीच खाल्लं नाहीये. चला बघू शकता माझ्या पाठीमागे एक नंबर. हे बघा इकडे गणपतीपुळ्याचं मंदिर आहे, म्हणजे गणपतीचं मंदिर आहे या साईडला. आणि इकडे माझ्या पाठीमागे बघू शकताय अथांग असा पसरलेला समुद्र. हे बघा,
जवळच असलेल्या शॉपमध्ये आम्ही व्हिजिट केला तर इथे कोकणी पद्धतीने बनवलेली मातीची विविध प्रकारची आणि विविध नक्षीकाम केलेली भांडी आहेत, कप आहेत आणि कोकणचा जो रानमेवा असतो त्याच्यापासून आंब्याचे मोदक, आंब्याची वडी, कोकणात जेवढा रानमेवा आहे म्हणजे करवंद असतील, फणस असतील, त्यांच्या वड्या आहेत किंवा ज्यूस आहेत, जांभूळ असेल त्याचा देखील ज्यूस आहे या शॉपमध्ये.
हे बघा आंबा मोदक पण आहेत.
म्हणजे गणपतीपुळ्याला तुम्हाला सगळा रानमेवा मिळून जाईल. करवंद वडी, हे करवंदापासून पण वडी बनवता येते, कोकणी माणसाकडून शिकण्यासारखं आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालोय घरी. थोडंसं खायचं आहे आणि नंतर मग पुढे घरी जाणार. चला मग जाऊया, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.